श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त Shraddha या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मकर संक्रांतीला काय काय उपाय करायचे आहेत किंवा कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 15 जानेवारी 2024ला मकर संक्रांत आहे. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात असते आणि भारतात यावेळेस पिकांच्या आगमनाचा उत्सव साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते आणि या दिवशी गंगेत स्नान केल्याने आपल्याला मोक्षप्राप्तीसुद्धा भेटते. जर ज्यांना शक्य आहे त्यांनी गंगेत स्नान केले तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही थोडंसं गंगाजल घेऊन आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. बाहेर आपलं देवपूजेचं सामान जिथं भेटतं ना तिथं गंगाजलची बाटली असतेच, तर ते गंगाजलचे 2-3 थेंब टाकून आपल्याला त्या दिवशी आंघोळ करायची आहे. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी असे मी 10 उपाय सांगणार आहे की जे केल्याने माणसांचे भाग्य जागृत होते, म्हणजे त्यांचं भाग्य उजळून जाईल. कारण मकर संक्रांत असं म्हणतात ना की मकर संक्रांत आली, संक्रांत आली की कोणाच्या वाईटावर असते काय असते, असं म्हणून मी तुम्हाला त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्यागारा शनिदेवावर कोपला आणि आपल्या घरी गेला असे मानले जाते. म्हणजे या दिवशी आपल्याला पाण्यात थोडेसे काळे तीळ मिसळून स्नान करायचे आहे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि 7 अश्वमेध यज्ञ केल्याने आपल्याला असं समान पुण्य प्राप्त होतं. तर आपल्याला ते सुद्धा करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला हवन जमत असेल त्या दिवशी घरी आपल्या स्वतःच्या घरी करायला, तर त्यांनी हवनसुद्धा आपल्या घरी करायचं आहे. तर हवन कसं करायचं आहे, तर घरी आंब्याच्या लाकडाने हवन करायचं, आंब्याच्या लाकडाचं हवन करायचं. आणि यामध्ये आपल्याला गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करताना तीळ त्याला अर्पण करायचे आहेत. आणि असं केल्याने आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि रोग संपतात. घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि नकारात्मकता ऊर्जा कमी होते. तर हे हवनाचं फायदा आहे. आणि आपल्याला त्या दिवशी सूर्याला अर्घसुद्धा द्यायचा आहे. तर सूर्याला अर्घ कसं द्यायचं, तर आपल्याला सूर्य देवाची पूजा करायची आहे. तर पूजा सर्वोत्तम मानली जाते. रोज तर आपण सूर्याला अर्घ देतो, पण सूर्याला आता त्या दिवशी महत्त्वाचा दिवस म्हणजे मकर संक्रांतीला सूर्याला अर्घ देताना आपल्याला त्या पाण्यात चंदन, लाल फूल, तीळ म्हणजेच काळे तीळ आणि गूळ टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं मान सन्मान वाढतो आणि करिअर सूर्यासारखे चमकत राहते. त्याच्यामुळे आपल्याला सूर्याला अर्घ देताना ह्या तीन वस्तू अवश्य त्यात टाका, म्हणजे लाल चंदन, लाल फूल, काळे तीळ आणि थोडंसं गूळ एवढं टाकून आपल्याला त्या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. म्हणजे आपल्या मान सन्मानसुद्धा वाढेल आणि आपल्या करिअरमध्ये प्रगतीसुद्धा होईल. तर शृंगाराच्या वस्तूसुद्धा तुम्ही या दिवशी दान करू शकता. तर शृंगाराच्या वस्तू म्हणजे ज्या आता विवाहित स्त्रियांच्या असतात की हळदी कुंकू त्यांनी ते वाटप करायचं किंवा म्हणजे ते वाटप केल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते असे म्हणतात आणि सौभाग्य वाढते. तर तुम्ही हळदी कुंकूसुद्धा दान करू शकता. जे शृंगाराच्या वस्तू आहेत त्या हळदी कुंकू, टिकल्याचं पॉकेट, गंध, गजरा वगैरे सगळं असं तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला विशेष महत्त्व असं दान काय करायचं आहे, तर या दिवशी तीळ, लाल वस्त्र किंवा लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग दाल खिचडी, मुगाची दाल खिचडी, गूळ, काळी उडीद डाळ असे दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभफळ प्राप्त होते आणि माणूस श्रीमंत होतो. तर या वस्तूसुद्धा तुम्ही दान करू शकता. तुम्हाला ज्या योग्य वाटतील त्या तुम्ही दान करा. आणि पशुपक्ष्यांची सेवा करायची आहे आपल्याला त्या दिवशी, म्हणजे आपल्या दारासमोर कोणताही पक्षी आला तर त्यांना खायला द्या, म्हणजे गायींना चारा घाला, मुंग्यांना साखर द्या, पीठ द्या, माशांना पिठाच्या गोळे करायचे, पिठाचे, कणकेच्या पिठाचे ते गोळे द्या. पक्ष्यांना बाजरी पण द्या, म्हणजे धान्य द्या कोणतंही. तर अशा प्रकारे ते पक्षी येऊन खाऊन जातील, ते शुभ मानलं जाणार आहे. त्यामुळे काय होतं, पैसा येण्याचा मार्ग आपला सुकर होतो. म्हणून त्या दिवशी पक्ष्यांची पण सेवा करा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळे तीळ सुद्धा, काळे तीळ कुटुंबांच्या डोक्यावरून 7 वेळा प्रवाह करायचे आहे आणि उत्तर दिशेला फेकून द्यायचं आहे. असे केल्याने काय होतं, यामुळे रोग बरे होतात आणि कर्जाच्या समस्येतून सुटका निर्माण होते. तर हा सुद्धा एक उपाय आहे. तसेच आपल्याला पित्र वर्षभर प्रसन्न राहतील यासाठी सुद्धा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला त्यांना त्या दिवशी नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला जमल्यास तर तुम्ही श्राद्धविधी सुद्धा केला तरी चालेल. त्यामुळे काय होतं की पित्र प्रसन्न होतात आणि कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते आणि आशीर्वाद भेटतात. तर पितरांना तुम्ही आवर्जून या दिवशी नैवेद्य अर्पण करा. त्याचप्रकारे आपल्याला तूपसुद्धा त्या दिवशी दान करायचं आहे. तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. म्हणजे तुम्हाला जमल्यास तर तूप पण तुम्ही दान करू शकता, कोणालाही गोरगरिबांना द्या. आणि या दिवशी आपल्याला घरी कोणत्या वस्तू आणायच्या आहेत, की जेणेकरून आपली प्रगती होईल, व्यवसायात सुद्धा वाढ होईल. तर आपल्या घरी त्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस किंवा तांबे, सुहाग साहित्य म्हणजे जे काही असेल ते सगळं सुहागचं साहित्य, तीळ किंवा झाडूसुद्धा तुम्ही खरेदी करून आणा. आता बाकीच्या वस्तू तुम्ही जमल्यास आणू शकता, नाही तर नाही, पण झाडू आपल्याला रोज लागतच असतो. तर एखादा झाडू आपण नंतर आणण्यापेक्षा आधीच त्या दिवशी आणला तर अतिउत्तम. त्यामुळे हे घरी आणल्याने शुभ मानले जाते आणि यामुळे आपली प्रगतीसुद्धा होते आणि व्यवसायात सुद्धा वाढ होते. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी हे सर्व तुम्ही उपाय करून बघा, धनप्राप्ती आणि नोकरीतही तुम्हाला त्याची वाढ होईल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.